हाय, नमस्कार. मगाशी मी अर्धा व्हिडिओ बघितला आणि तसाच व्हिडिओ केला. आता मी पूर्ण व्हिडिओ बघितला, मग माझ्या ध्यानात आलं की आपण मगाच्या तर व्हिडिओमध्ये माफी तर मागितली, पण आपण अर्धाच व्हिडिओ बघितला. पूर्ण व्हिडिओ बघावं म्हणजे आपल्याला काय तर कळलं म्हणलं त्यातनं. मग पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर मला असं कळालं की त्यांचं म्हणणं असं आहे की सगळेजण व्हिडिओ बघतात त्यांचं भाव, आणि व्हिडिओ बघतात म्हणून त्यांना कॉल कुणाला करत नाही किंवा बसून बोलायची काही गरज नाही. व्हिडिओ बघतात म्हणून व्हिडिओमध्ये त्या सांगतात, म्हणजे त्यांचं भाव बघत्याला व्हिडिओ आणि मग ह्यांना सगळं पुरवत्यान, ह्यांची मदत करत्यान, असं त्यांचं म्हणणं आहे. तर अजून काय म्हणल्या की माझ्या का तुमच्या दारात पडली का? माझ्या फक्त एकदाच आली होती तुमच्या दारात, तर माझ्या दारात का म्हणजे काय संबंध आहे माझ्या दारात पडायचा? आणि एकदा तरी माझ्या दारात कशासाठी आली? याचा अर्थ मला जर कधी त्यांच्या दारात उभं केलंच नाही तर ती माझ्या दारात येतीलच कशी? ज्या टायमाला त्यांच्या स्वतःच्या दारात जर मी कधी गेली तर इथपर्यंत बोलत होत्या की कुत्र्याला हाड म्हणलं तरी कुत्रं जातं, पण ह्या कुत्र्या का नाही फिरून फिरून माझ्या दारात येतात. कारण त्यांना काय जरी म्हणलं तर मी त्यांच्या दारात जर कधी गेलीच, मला तर जाऊच वाटत नसायचं, पण जत्राला ही कधी आली का नाही की मग ती तसं म्हणायचं. मग आता त्यांच्या दारातनं मला 100 वेळा हाकलून लावल्यावर मी काय परत तिथं जाईना झाली की आपण गेलं की भांडणच करतात, आपण गेलं की आपल्याला शिव्यागाळच करतात, प्रत्येक वेळेला भाळवणीत आली की मला हे रडवत्यात, मग तिथं सणसूद कळत नाही काय नाही, आणि जत्राशिवाय तर आम्ही येतच नव्हतो. असं कुठली गोडीन गुलाबी की एवढा हौसनं यावं, घरात घुसावा, दना दना हातपाय हलवून काम करावा, भाकरी घ्यावं, टोपल्यातली खावा, असं तर नव्हतं बी. कारण दारात हाय तवरून नाकडोळं मोडायचं, घालून पाडून शिव्या द्यायच्या, हातात जर काय घेतलं तर हिसकावून घ्यायचं, डब्यांनी मटणं भरून ठेवायची काय कार्यक्रम असला तर. आता काय लय झोंबलच, लय झोंबल. पण उगा लय सांगण्यासारखे भरपूर आहे काय काय, तुमचे मन दुखवत्यान म्हणून मी तोंड आवरती या. पण जितकं कॉमन वाटतं ना तेवढं सांगते. आम्हाला तर पहिला मटणाचा नाद पण नव्हता, आता आता कुठं लागलाय मटणाचा नाद. ध्यानात असल आणि नसन ध्यानात तर थोडंफार तरी येत असन माझ्याकडून बोलणं आल्यावर. माझा नवरा किती लहानाचा मोठा केला, काय काय झालं, ह्या जुन्या गोष्टी तर भरपूरच माहिती असतेल्या, नसल्या माहिती तर चौकशी पण करावं लागती. कसं आता तुम्ही तुमची बाजू मांडता म्हणून आम्हाला तुमचंच खरं वाटतं या.
तुम्ही तुमची बाजू मांडता, कारण मी तुमच्या एवढं जवळ एक साधली का की बाबा जाऊ दे मरू दे, मागं झालं ते झालं, आपण त्यांना आपल्याबरोबर असं केलं म्हणून आपण त्यांच्याबरोबर नको असं करायला, कारण त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. अहो तसं म्हणायला गेलं ना तुम्ही धरलं तर आहे, नाही तर काहीच नाही उगं. आणि मला जे जे कमेंट्स करतात ना त्यांना मी एक प्रश्न विचारते, जे माझ्याबरोबर झालं ते तुमच्याबरोबर झालं असतं तर तुम्हाला इतका त्रास दिला असता, दारात आलं तर शिवीगाळ केली असती, खायला बसलं तर तुमच्या हातातनं काय हिसकावून घेतलं असतं, जेवायला बसलं की तुमच्या मागं किरकिर केली असती, तर तुम्ही तशा माणसाला जवळ केलं असतं का? मला इतका त्रास दिला, माझं लगीन झाल्यापासून मी ह्यांच्या दारात नाही तरी पण मी ह्यांना गोड बोलते, मग तुम्ही बोलला असता का? तर काय काय जणांना मला असे म्हणतात की तू म्हातारी व्हायची नाही का, म्हणजे महागलदी पण मी पहिलं सांगत होते तर मला सगळी म्हणत होती, बरेच जण म्हणत होती की तू म्हातारी झाल्यावर तू व्हायची नाही का, मग तुला बी असंच परतफेड येईल, तू तुझ्या सासू सासऱ्यांना बघत नाहीस करत नाहीस, तर तुझं पण पोरगं तुला पण एकुलतं एक हाय, ती तरी तुला बघल का, जशी करणी वैशी भरणीच असते, असं बरंच काय. मग तसंच हाय म्हणायचं, तसंच हाय म्हणायचं, गप बसायचं. मला कसं आहे माहिती आहे का, एखाद्या सुनाला गोड बोलून जर का नाही चांगलं व्यवस्थित राहिलं ना, चुकलं तर तिला गोड बोलून समजवलं ना, तर ती सून सासू सासऱ्याची गुघाण काढते. माझी सासू माझ्या दारात एकदाच आली, तिच्याच लेकीनं सांगितलं तुझ्या दारात काय पडून आहे का, कोणच्या तोंडाने येईल तुमची आई माझ्या दारात, कोणच्या तोंडाने येईल? जे तिचं दार होतं त्या दारातून मला ती 100 वेळा हक्कलपट्टी करत होती, मग आता इथं काय म्हणून येईल? माझ्या नवऱ्याला लय चांगलं सांभाळलं का, लहानाचं मोठं पाळ काय म्हणतात ती, अगं तू तुझ्या सख्या भावाला व्यवस्थित बोलत नाही, तुझा सख्खा भाव तुमच्या दारात येत नाही, त्याच्यावरूनच कळतंय ना, त्याच्यावरूनच कळतंय की माझा तर का नाही कुठला कोण आहे. ती उगा आता हे ज्याचे त्याचे काम कष्ट करते, ते ह्यांचं व्यवस्थित झालं, कुठं ह्यांच्यावर लक्ष देऊन आपला संसार वाटोळं करून घ्यायचं म्हणून का नाही आमचं चांगलं आहे. तुझ्या जर आईचं जर ऐकलं असतं ना तर आता जी तुझी बारी आहे का नाही, जी तुझी आहे ना ती माझी झाली असते. तुझ्या आईचं तू ऐकलं म्हणून आज तू हिथं दोन लेकरं घेऊन आहे, जर मी तुझ्या आईचं ऐकलं असतं ना तर मी पण कुठं तर पडले असते. माझ्या इतकं मनाला लागलंय ना की हे असं बोलायला तुझा काय संबंध आहे, माझी आई तुझ्या दारात पडली काय, तुझ्या भावाला माग तू आणि प्रत्येक भावाचं नाव घेऊन बोल. माझ्या तर नवऱ्याला काय तुझ्या आईबापानं सांभाळलेलं नाही.
ते म्हणते लहानपणापासून त्याला काय लागलं नसतं का? नुसता जन्म देऊन होत नाही, त्याचे कर्तव्य पण पार पाडायला लागतात. आणि तू तशी म्हणते ना, खरं का नाही लय टोचतं, खरं लय टोचतं. पहिली गोष्ट तर तुझा नवरा, तुझी सासू सासरे ही ती कुणीच तुझ्याकडे येत नाही, तू बी त्यांच्याकडे जात नाही. त्यांना माहिती आहे हिला फोन करून पण काय अर्थ नाही, कारण त्यांना तुला सोडून दिलेले, तुझ्या अपेक्षा ठेवली त्यांना नांदा यावं म्हणून, पण तू जातच नाही, कॉन्टॅक्ट करत नाही, काहीच नाही, म्हणून त्यांना तुला सोडून दिली. मग तू बी सोडून दिली ना तर तू तुझं कर्तव्य पार पाड ना, कशाला त्यांची अपेक्षा करते या? एकाच दिवशी काय करल माहितीये का मी, एकाच दिवशी काय करल माहितीये का, तिकडंच जाईल, टेंभुर्णीलाच जाईल. तू एक सोशल मीडियावर हाय हिरोईन म्हणून ही करायला लागली, त्यांची बाजू घेऊन काय ती मला 5-50 देत नाही, आणि तुझी बाजू घेऊन तू तर कुठं 5-50 देणार आहे, उलट आमचीच बदनामी करत सुटती या. माझ्या नवऱ्याचं नाव बी घ्यायचं ना, भाव तर म्हणायचंच नाही, आणि म्हणत असन तर त्याचे कर्तव्य पार पाडायचं असतं ते. मग तुझं कोण भाव आहेत ना त्यांचे ना डायरेक्ट नावं घ्यायचे. आणि माझा आला विषय, माझा जर विषय आला असेल ना तर मी तर माफी मागितलेलीच आहे. आणि माझ्या दारात यासारखं का नाही ती ही काय म्हणतात ती लायकीच नाही माझ्या दारात यायची. ज्या दिवशी माणसाने मला सोडलं ना, मी माझा संसार बघते. या काय कमेंट्स अशा पण आल्या की राधी फक्त तिचा नवरा आणि लेकरच बघते आणि बाकीचं कर्तव्य काय पार पाडत नाही. काय सासू सासऱ्याचं कर्तव्य पार पाडू? ननंद कष्ट करते, तिच्यात हिंमत हाय आणि ती तिच्या आईबाप सांभाळती. तिनं तिची सासू सासरा सांभाळले तर आम्ही आमच्या सासू सासरा सांभाळू, जर ती तिच्या पोरी सांभाळते तर आम्ही आमचे लेकरं सांभाळतोय. काय चुकत असलं तर अजून कमेंटमध्ये सांगा मला. ही ननंद माझी लय आगाव आहे, म्हणजे आता मी माझी पण म्हणणार नाही, हिचा माझा काय संबंधच नाही. ही ज्या व्हिडिओमध्ये म्हणली का नाही की हिचा काय संबंध आहे, मी माझ्या सासूला शिवी दिली म्हणून की ही माझ्या आईला शिवी देणार, काय संबंध आहे, तुझ्या काय दारात पडून आहे का माझ्या आई, अशी म्हणली ना. मग माझ्या दारात नाही पडली, कारण माझ्या दारात पडायला तेवढी ही पण लागती. जर तिनं मला सांभाळ, माझं सोडून दे, माझ्या नवऱ्याला सांभाळलं असतं, माझ्या लेकराला एका तरी का नाही वटीत घेऊन खेळवलं असतं ना, तर झक मारीत मी सांभाळलं असतं. काय झक मारीत सांभाळलं असतं. मी आत्ताच्या पण व्हिडिओमध्ये सांगते या की ती भावाचं नाव घेऊनच बोलायचं. ज्या भावाच्या दारात पडली ना त्याच भावाला बोलायचं, ज्या भावाच्या दारात पडली नाही ना त्यांना घ्यायचं नाही मध्ये. त्यांचा काय संबंध आहे? तू सांभाळते एवढी मनगटाला ही बांधून, तुझ्या मनगटात बळ आहे, तू सांभाळतेस लेकरं बाळ तर सांभाळ, आई बाप सांभाळायची हाय तुझ्या धमक तर सांभाळ. माझ्याच्यानं होत नव्हतं बाबा एकटीला 3 लेकरं सांभाळायची, म्हणून मी नवरा धरला. नवरा दारू पित होता तरी पण धरला. माझ्या नवऱ्यानं तर अन्न पाणी लेकरांना खाया घातलं नाही, नाही घातलं.
दारू पिऊन आणि दारूच्याच नशेत असायचा. पण मला अक्कल होती, मी सांभाळली माझी लेकरं. मलाच किडा होता लेकरं सांभाळायचा, म्हणून मी नवऱ्यापाशी राहिली. तुझ्या हिंमत होती म्हणून तू नवऱ्यापाशी नाही राहिली. सॉरी, चुकलं, माफ करा आम्हाला. आम्ही तुमची माप काढलं, तुम्हाला नांदाय जा म्हणतोय, जा नाही तर नका जाऊ, आमच्या काय पदरात धोंडा पडायचा आहे. तर चला, ह्यो व्हिडिओ इथंच संपला. बघू आपण चहा पाण्याचा आता.